You say you don't wanna get in trouble, that you're doing fine 'cause you got me. I don't wanna break your little bubble, but you gotta wake up to reality. 'Cause I can see in your eyes, your head is full of dreams. Tears are a proof of failure. You just gotta let them flow without judge.
आपल्या अवतीभोवती अशी काही लोकं असतात की जे सतत दुसऱ्याला कमी लेखण्याचा, टोमण्यातून बोलण्याचा, त्याला अगदी त्याच्या आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी आणण्याचा प्रयत्न करत असतात. तर तुम्ही कशा पद्धतीनं अशा लोकांशी डील करता? किंवा एक ती तुम्हाला गोष्ट माहिती आहे, एक गुरु आणि एक त्यांचा शिष्य असतो. त्या शिष्यालासुद्धा अशीच त्याच्या आसपास सगळे लोक पॉलिटिक्स करणारे, गॉसिपिंग करणारे, एकमेकांबद्दल एकमेकांना कमी लेखणारे असे लोकं दिसत असतात. मग तो शिष्य गुरूंकडे जातो आणि म्हणतो, मला या आश्रमामध्ये राहायचंच नाही आहे गुरु, कारण इथलं वातावरण चांगलं नाही आहे, आजूबाजूला सगळे टॉक्झिक लोकं आहेत ज्या लोकांच्या वागण्याचा मला त्रास होत आहे. तेव्हा गुरूंनी त्याला दिलेलं सोल्युशन म्हणजे की एक भरलेला ग्लास घेऊन आश्रमाभोवती या तू पूर्ण प्रदक्षिणा घालायची आहे आणि हो, एक थेंबही त्या ग्लासमधून पाणी बाहेर पडलं नाही पाहिजे. तर तो शिष्य ठीक आहे बोलतो आणि कामाला सुरुवात करतो. जेव्हा तो ग्लास घेऊन फिरत असतो, अगदी काठोकाठ पाण्याने भरलेला ग्लास, तर त्याला खूप काळजीपूर्वक तो ग्लास घेऊन प्रदक्षिणा पूर्ण करावी लागते आणि त्यावेळेला त्याचं संपूर्ण लक्ष ग्लासकडे असतं, म्हणजेच त्यामधून पाणी बाहेर पडू नये याची तो पुरेपूर दखल घेत असतो. आणि मग नंतर गुरूंनी त्याला विचारलं, काय दिसली तुला अशी लोकं की जी तुझ्याबद्दल नकारात्मक बोलतायत, तुझ्याबद्दल गॉसिपिंग करतायत? यावर शिष्याकडून उत्तर आलं की नाही गुरु, बिलकुलच मला असं कोणीच दिसलं नाही किंवा ऐकायला आलं नाही. याचाच अर्थ असा होतो की त्या शिष्याला का बरं असं काही ऐकायला आलं नाही, कारण तो स्वतःच्याच कामामध्ये 100% लक्ष देऊन होता, बिझी होता. तर आपणही असंच राहायला हवं. आपण आपल्या ग्रोथवरती, आपल्या कामावरती लक्ष दिलं की आपल्याला अशी आजूबाजूला माणसं बिलकुल दिसतच नाहीत. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे वटपौर्णिमा आणि आंतरराष्ट्रीय योग दिनसुद्धा आहे. मागच्या वर्षी वटपौर्णिमेला सुट्टी होती बहुतेक, म्हणजेच वीकेंडला आली होती वाटतं वटपौर्णिमा, कारण आहो घरी होते. यावर्षी मात्र आहोंचं ऑफिस आहे आणि म्हणूनच ज्यांच्यासाठी आपण हा वटपौर्णिमेचा सण करणार त्यांना सोडून पुरणपोळी कशी काय बरं आपण खाऊ शकतो. आणि माझ्या आहोंना तर पुरणपोळी खूप आवडते, म्हणूनच अगदी सकाळी सकाळी त्यांना टिफिनसाठी पुरणपोळ्या बनवतोय आम्ही आणि त्यासाठीच बेसिक जी तयारी आहे ती आदल्या दिवशीच करून ठेवली होती. आणि मग लवकर उठून मी आणि माझ्या सासूबाई इकडे पुरणपोळ्या तयार करत आहोत. सुरुवातीचे हे छोटे छोटे दोन नैवेद्य आहेत. आणि हो, आंतरराष्ट्रीय योग दिनसुद्धा आहे, त्यामुळं मी डब्यापुरत्या आणि नाश्त्यापुरत्या म्हणजे ब्रेकफास्टसाठीच्या पुरणपोळ्या करून आम्ही योगसुद्धा करणार आहोत. बेसिक जे काही आम्हाला येतं तेच आम्ही ट्राय करणार आहोत. आणि हो, मी रोज योग नाही करत, म्हणजेच मध्ये मध्ये मी अगदी रेग्युलर सूर्यनमस्कार घालायची, पण सध्या रेग्युलर नाही होते माझ्याकडून. मला ते पुन्हा चालू करायचं आहे आणि हे असं सतत सुरू असतं माझं. जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे. तर चला बघूया की कशा पद्धतीने आम्ही आज दोघं मिळून योग करणार आहोत. बेसिक वॉर्मअप करून मी योग करण्यासाठी सुरुवात करणार आहे. आणि हो, आज मी आणि आहो दोघे मिळून एक आसन ट्राय करणार आहोत. नाच ग घुमा हा मूवी पाहिल्यापासून हे आसन मला करायचं होतं, ते आज आम्ही असं इकडे ट्राय केलं आहे. पण मला असं वाटतं हे प्रॉपर शिकून घ्यायला हवं, असंच करायला नको. आणि त्यानंतर मी थोडासा एक्सरसाइज करते इकडे. 2015पासून 21 जून हा दिवस पूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योगा हा आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी दोन्हीसाठी अतिशय उत्तम आहे. शरीर निरोगी ठेवून मनाला अगदी स्वस्थ ठेवण्याचं काम हा योग करतो. माझा एक्सरसाइज झाल्यानंतर आहोसुद्धा इकडे एक्सरसाइज करतायत आणि मला दाखवतायत की करेक्ट मेथड काय असते. आणि हो, आहो रनिंग करून आलेले आहेत, वेळ होत आली ऑफिसची आणि हा एक्सरसाइज संपवून त्यांना ब्रेकफास्ट करून निघायचा आहे. त्यानंतर मला माझी वटपौर्णिमेची तयारी करायची आहे. आणि हो, बऱ्याच जणींकडून मी आज ऐकलं होतं की 10:30पर्यंत सकाळी मुहूर्त आहे आणि माझ्या सासूबाई तर बोलल्या की दुपारी 12पर्यंत राहुकाल आहे आणि त्यानंतरच पूजा करायची आहे. मी काय करायची की बाकी कोणताही व्यायाम जर का माझ्याकडून झाला नाही तर ॲटलिस्ट 25 सूर्यनमस्कार मी रोज घालायची, पण सध्या तेही होत नाही आहे माझ्याकडून आणि मी आता ते पुन्हा रेग्युलराईज करण्याचा प्रयत्न करते आहे. फक्त सूर्यनमस्काराने सुद्धा खूप हलकं फील होतं दिवसभर, छान वाटतं, अगदी हॅप्पी हॉर्मोन्स आपले जागे होतात, मस्त दिवस अगदी आनंदात छान मजेत जातो. आणि सूर्यनमस्काराने घामसुद्धा येतो बरं का मैत्रिणींनो. जर का तुम्ही कंटिन्यू 25 सूर्यनमस्कार घालून पाहिले तर कळेल तुम्हाला की किती एफर्ट्स लागतात हे सूर्यनमस्कार घालण्यासाठी.
शरीराचे पोश्चर सरळ करण्यासाठी, सुधरवण्यासाठी, तसंच फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी, स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, शरीराचा बॅलन्स व्यवस्थित करण्यासाठी आणि आपल्या शरीराला आपल्याबद्दलची माहिती करून देण्यासाठी हा योगा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं हेल्प करतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ यांच्या मते, म्हणजेच त्यांच्या काही सायंटिफिक डेटाच्या मते असं सिद्ध झालं आहे की योग हा आपल्याला माइंडफुलनेससाठी आणि स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी, वेट लॉससाठी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. आता वेळ आहे आहोंच्या ब्रेकफास्टची आणि ब्रेकफास्टमध्ये मी अशी गरम गरम पुरणपोळी खूप सारं घरचं तूप लावून त्यांना दुधासोबत खायला देणार आहे. आणि हो, सकाळी सकाळी अगदी आमटी नको म्हणून फक्त पुरणपोळी आणि दूध असा ब्रेकफास्ट होता दोघांचाही, प्रीतीचासुद्धा आणि आहोंचासुद्धा. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आज मी ही अशा पद्धतीनं तयार झाली आहे. कशी दिसत होते मी हे नक्की सांगा मला.
हे डाळ, पानं, सुपारी, ओटी, धागा, हळदी कुंकू, आंबा, गहू, आरती, पाण्याचा तांब्या आणि हे एक. चलो जाऊया.
मी, कल्पना आणि निशा अशा तिघीजणी पूजेसाठी निघालो आहोत. पूजेसाठी कुठे दूर जायचं नव्हतं, तर सोसायटीच्या आवारामध्ये आतमध्येच या वडाच्या रोपाची, या झाडाची सोय करण्यात आली आहे. तर बघू शकता ही अशा पद्धतीने आमची पूजा सुरू आहे. अगदी ऊन होतं चांगलं प्रॉपर. पाऊस येण्या अगोदर जी काही धग असते ती जाणवत होती या उन्हामध्ये. आजच्या दिवशी आपण स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, आपल्या पूर्ण कुटुंबाच्या आरोग्यासाठी आणि समाधानासाठी, प्रगतीसाठी आशीर्वाद मागत असतो. वडाचं झाड इतकं उपयोगी आहे की त्याची मुळं, पाने, फुले, चीक आणि साल हे सगळंच औषधी आहे बरं का. वडाचा जो काही चीक असतो तो जखमा भरून काढण्यासाठी वापरला जातो, दातांचं दुखणं दूर करण्यासाठी वापरला जातो. तसंच आपल्या सर्वांना माहिती आहे की वडाच्या ज्या काही पारंब्या असतात ते केशवर्धक तेल तयार करण्यासाठी वापरलं जातं. तसेच या ज्या पारंब्या आहेत ना, या शिककाईमध्ये घालून उकळवून हे पाणी वापरल्यास केस धुण्यासाठी तर आपले केससुद्धा वाढतात. अशा पद्धतीनं हा जो वटवृक्ष आहे, वडाचं झाड आहे, याचमुळं, या त्याच्या खूप साऱ्या फायद्यांमुळंच कदाचित आपल्या पूर्वजांनी या झाडाची पूजा करण्यास सुरुवात केली असेल, म्हणजेच जेणेकरून हे झाड तोडलं जाऊ नये. आणि याचाच अर्थ असा होतो की आपल्या हिंदू संस्कृतीला सायंटिफिक टच आहे. सायंटिफिकदृष्ट्या आपली हिंदू संस्कृती अगदी प्रूव्हन आहे. तर तुम्ही बघू शकता की किती आम्ही छान आनंदी आणि मस्त मजेत ही पूजा एन्जॉय करत आहोत. आणि जन्मोनिजन्मी हाच नवरा मिळू दे आणि नवऱ्याचं माझ्या आयुष्य वाढू दे. आणि आत्तापर्यंत जशी आम्ही एक दोघांना एकमेकांना साथ दिली आहे तशीच साथ आयुष्यभर राहू दे, एवढंच आजच्या दिवशी या झाडाजवळ, या वटवृक्षाजवळ मागणी आहे. छानपैकी पूजा करून झाल्यानंतर इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम आता आमचा सुरू झाला आहे. आणि प्रत्येकांच्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी प्रथा असते. ओटी भरण्यासाठी काही जांभळं यूज करतात, काही फणस वापरतात, काही आंबे वापरतात. तर मला माझ्या सासूबाई बोलल्या की आपल्याकडे खाऊची पानं आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ, त्यामध्ये थोडासा गूळ आणि एक सुपारी असं देऊन आणि आंबासुद्धा देऊन ओटी भरायची आहे. आम्ही 5 जणींची इथं ओटी भरली आहे. खरं तर 5पेक्षा खूप आम्ही जास्ती जणी होतो आणि छान मजा आली मस्त. सुरुवातीला आम्ही तिघी चालू होतो, पण एक एक अशा पद्धतीनं जॉईन होत गेल्या आणि बराच मोठा ग्रुप झाला. अगदी उन्हामध्ये घामे घूम झालो आम्ही. पूजेनंतर जेवायला दुपारचे 2:30 वाजले आहेत आणि तरीसुद्धा माझ्या सासूबाई म्हणजेच मम्मी आमच्या माझी वाट बघत बसल्या होत्या. यानंतर मग आम्ही दोघींनी छान जेवण केलं आणि आजच्या सणाचे म्हणजेच आजच्या दिवसाचे हे काही फोटोग्राफ्स. तर चला मैत्रिणींनो, याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा मला. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.